प्रेमाचे रंग आले बहरुनी भाग पस्तीसावा. काय झालं? कुठं हरवलीस? त्याच्या बोलण्यावर तिचा शून्य प्रतिसाद पाहून तो म्हणाला, निघायचं. तुलाही उशीर होत असेल. ती पडलेल्या आवाजात म्हणाली, हो, उशीर तर होतोय. आज तब्बल चार शाळांना भेट द्यायचीच. तुझी हरकत नसेल तर चार पाच वाजता भेटूया भांडण कंटिन्यू करायला. ती विस्मयाने बघत राहिली. ती निघून जाणार हे तिने गृहीत धरलेले नव्हते. तू चेकआउट करणार होतास ना? त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचे प्रयत्न ती करत होती. हो का? उलट तिलाच आश्चर्याने विचारत तो म्हणाला, हो का म्हणजे काय रात्री बोललाच नाही तू? आवाज थोडासा दिलासा आणि चेहऱ्यावरच्या उतू जाणाऱ्या आनंदाला बळेच अडवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. अच्छा, जाण्याचं बोलला म्हणून काल नाराज होतीस का? तो तिच्या मनातलं काढून घ्यायच्या जिद्दीवर होता. छे, मी का नाराज होणार? क्षणात चेहऱ्यावरचे भाव झटकून ती म्हणाली, Sorry, don't take it otherwise. मला म्हणायचं होतं की कदाचित ह्या फेजमध्ये तुला तुझ्या या मित्राची गरज असेल. मला कुणाचीच गरज नाहीये. एकटे राहणं, स्वतःला सांभाळून घेणं शिकलोय मी आता. खूप वेळ लागलाय मला स्वतःला सावरायला आता. कुठल्याही मित्राची गरज नाहीये मला. ती चिडून म्हणाली. ओके, चिडू नको. मी गंमत करतोय. आता खरंच उशीर झालाय. निघूया? मी तीन वाजेपर्यंत परतेल. कॅफेत भेटूया. नाही, माझे काम आटोपणार नाही तोपर्यंत. ठीक आहे, डिनरला भेटूया. नाही, उपवास आहे. डिनरला येणार नाहीये. त्याला हसू अनावर झालं. भेटायचे नसेल तर it's okay. उपवास वगैरे कारणं नको मला. चल निघूया. तू जा, मला जरा वेळ बसायचं आहे. त्याने तिला खूप आग्रह केला, पण ती हट्टी आहे, ऐकणार नाही हे त्याला माहिती होतं. तो नाईलाजाने निघाला. तसं त्याला कितीतरी वेळ पाठमोरं बघत ती बसून राहिली. त्याचे थांबणं तिच्यासाठी काय होतं ते तिच्या भरून आलेल्या डोळ्यात स्पष्ट लिहिलेलं होतं. आईला फोन करून माझे सर्वस्व काम झाल्याशिवाय येणार नाही हे सांगायला तो विसरला नाही. आज चार वाजेपर्यंत सगळी महत्त्वाची कामे झाली होती. रिव्ह्यू मीटिंग आटोपून ते कॅफेटेरियात बसले होते. कबीर परत आलाय का हे कुणाच्याही नकळत त्यांच्या सेक्शनच्या हाऊसकीपिंगला तिचं विचारून झालं होतं. तीन वाजताच येतो म्हटला आणि अजून आला नाही. उगाच मनातल्या मनात त्याच्यावर चिडत ती म्हणाली. कॅफेमधून रिसॉर्टचं एंट्री गेट नजरेच्या टप्प्यात असेल अशी जागा निवडून ऋतू बसली होती. ऋषी, मोना आणि काजलसोबत गप्पा तर चालूच होत्या, पण लक्ष पूर्णपणे गेटवर होतं. त्याला पुन्हा केव्हा बघते असं तिला झालं होतं. बच्चा कुणाची वाट बघतेय का? नाही, सारखं लक्ष गेटकडे आहे म्हणून विचारलं तुला. त्याने चेहऱ्यावरची एक रेषही न हलू देता विचारलं.
नाही नाही, काहीच नाही. काय? चोरी पकडल्याने ती गोरीमोरी झाली होती. ते बोलत असताना त्याची गाडी आत आली. तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव, ब्लश झालेले गाल बघून तिघांनाही खूप गंमत वाटत होती. तो गाडीतून बाहेर आला तसं ती त्याला बघतच राहिली. Denim shirt, black jeans, goggle, फोनवर बोलत तो त्याच्याच धुंदीत रूमकडे निघाला. तिची तगमग बघून ऋषीने त्याला हाक मारली. यार ऋषी, इतका हँडसम बंदा सिंगल असताना मी सिंगल असणं क्राईम आहे यार. प्लीज माझी सेटिंग करून दे ना कबीरसोबत. ही माझी मैत्रीण काही कामाची नाही. मोनाने ड्रामा सुरू केला. ओके, करूया सेटिंग. No problem. बच्चा, तुला काही प्रॉब्लेम? मला काय प्रॉब्लेम असेल? काही करा. आणि मोने, डेनिजला विसरली का? ती जरा चिडक्या स्वरात म्हणाली. अरे असे दहा डेनिज उवाळून टाकेन मी माझ्या कबीरवर. समोरून येणाऱ्या कबीरकडे बघत ती म्हणाली. काजल कसंबसं हसू कंट्रोल करत होती. तेवढ्यात कबीर तिथे पोचला. तो हसता हसता शांत झाले. हाय, तो सगळ्यांकडे पाहून म्हणाला. ऋतू उगाच मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसली होती. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. हाय कबीर, जॉईन अस. ऋषीने एक खुर्ची ओढून त्याला ऋतूशेजारी बसायला जागा केली. तो बसला तरी तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कबीर यार, हे बरोबर नाहीये. तुला इतकी छान रूम मिळाली आहे, कधीतरी आम्हाला इन्व्हाइट कर त्या प्रशस्त गॅलरीत बसून चहा, कॉफी किंवा चिल्ड बिअर प्यायला. मोनाला हलकेच डोळा मारत ऋषी म्हणाला. हो, अरे हो हो ना. आणि तिथून सनसेट खूप क्यूट दिसत असेल. तुला माहितीये, कधीतरी असा क्यूट सनसेट बघायला मिळेल ही माझी लहानपणापासूनची इच्छा होती. नाटकी चेहरा करत मोना म्हणाली. क्यूट सनसेट हा शब्द ऐकून ऋतूने मोनाकडे बघून रागाने डोळे मोठे केले. मोनाने सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं. अरे नो इश्यू, तुम्ही कधीही या गॅलरीत, आपण चहा कॉफीची अरेंजमेंट करूया, गप्पाही होतील. You all are welcome. ती लक्ष नसल्याचे भासवत शांत बसून होती म्हणून शेवटचे वाक्य तो जरा मोठ्याने बोलला. नेकी और पूछ पूछ, आताच जाऊया, इथे जाम बोर होतंय मला. मोना जागेवरून उठून बोलली. तसं तिला हाताला धरून ऋतूने खाली बसवलं. अरे तो आताच आलाय, त्याला फ्रेश तर होऊ दे. असंही अजून ऊन आहे, जरा वेळ जाऊया.
काजल म्हणाली. ऑफकोर्स, मी निघतो. मॅनेजरला सांगून तयारी करून ठेवतो. तुम्ही या. Okay. Okay okay done, Mona आनंदात म्हणाली. सी you म्हणून तो जायला निघाला. त्याने जाताना पुन्हा तिच्याकडे पाहिलं. तिचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. तो निघून गेला. बच्चा किती रूड वाटत होता. तो बोलतोय आणि तुझं लक्ष फोनमध्ये. तो अगोदर तुझा मित्र आहे मग आमचा. ऋषी, मी त्याला बोलवलं नव्हतं. आणि ही मोना, हिला काही कळत नाही. त्याच्या गॅलरीत का चहा घ्यायचा आहे गं तुला? म्हणजे का? माझा क्रश झालाय त्याच्यावर. ऋषी माझी सेटिंग लावून देतोय, तुला काय प्रॉब्लेम? काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जा, मी नाही येणार. ती गाल फुगवून बोलली. वा वा, असं कसं तू ओळखते त्याला? माझी सेटिंग लावायला तूच हवीस. एक मिनिट, तुला जलस होत नाही ना आमचं जुळतं हे बघून? मोना अगदी नाटकीपणाने तिला डिचवतच होती. मोना, बस कर ड्रामा आता, ती वैतागून बोलली. मग तू पण चालायचं. तो इथे आहे तोपर्यंत माझी सेटिंग लावून द्यायची. तू गॉड प्रॉमिस दिलंय. केव्हा? ए आत्ताच. तिच्या हातात हात घेऊन मोना म्हणाली. चला, एक अर्धा तास भेटूया. Oh, I am so excited. I love Q sunset, Mona स्वतःवर खुश होत म्हणाली. होपलेस. त्या तिघांकडे रागाने बघत ती रूमकडे निघून गेली. ती निघून गेल्यावर तिघांची हसून हसून पुरेवाट झाली. त्या दोघांना एकत्र आणायला ते काहीही करायला तयार होते. ऊन जरा निवळली होती. ते कबीरच्या रूमच्या गॅलरीत बसले होते. प्रशस्त एल शेप गॅलरी, समोर मोठ्याने आवाज दिला तर तरंग उठतील इतक्या जवळ असणारं जलाशय, दूरवर काठावर चाललेलं शूटिंग जमाव, एक बाजूला असणारं जंगलाचं बेट, पक्ष्यांचे आवाज, शांततेला कितीतरी आवाजांची किनार होती. ती आल्यापासून तशीच अबोल होती. कबीरसमोर तर हवा होता, पण मनात सतत एकच भीती होती. कुठल्या क्षणी नकळत इमोशनल सरेंडर व्हायचं नाही. जरा एकत्र गप्पा चहा झाल्यावर ऋतू उठून एल शेप असणाऱ्या बाल्कनीच्या दुसऱ्या बाजूला त्याच्या नजरेआड जाऊन बसले. मोना आणि काजल पण तिच्याजवळ येऊन बसल्या. त्या ओल्या निळसर वातावरणात अथांग पाण्याकडे बघत शांत बसल्या होत्या. ऋतूने सोबत आणलेल्या तिच्या रिपोर्टमध्ये काही नोंदणी करून घेत होती.
काही लिहितेय? काजलने उत्सुकतेने विचारलं. माझं प्रोजेक्ट क्लोजरमध्ये नंद्याबद्दलचे हुक पॉईंट्स लिहायचे होते. आता समोर इतकं सुंदर जिवंत चित्रण बघून जे वाटतंय ते लिहून ठेवतेय. काजलने तिच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवला. इकडे कबीर आणि ऋषीच्या कामापासून सिक्रेट, पॉलिटिक्स, लिखाण, मॅथॉलॉजी सर्व प्रकारच्या गप्पा चालू होत्या. जरा वेळ झाल्यावर काजल ऋषीकडे गेली. सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब करतेय, पण ऋषी, आजचे डिटेल्स मिकाला पाठवायचे राहिलेत. निघायचे ना? अरे हो, विसरलोच. बाय the way Kabir, आजचा कॅम्प फायर प्रोग्राम खूप छान आहे. You must come. Let's see. तो म्हणाला. त्यांचा निरोप घेऊन ऋषी आणि काजल निघून गेले. मोना, चल आपण पण निघूया. ती हळूच मोनाच्या कानात म्हणाली. ऋतू, तू इथेच सनसेट बघत हे काही बाबी लिहित थांब. प्लीज मला कबीरसोबत थोडी प्रायव्हसी दे. ती डोळे मिचकावत म्हणाली. ऋतूने रागात तिच्याकडे एक नजर बघितलं. मोना कबीर बसला होता तिकडे जाऊन बसली. ऋतू लिखाण बंद करून शांतपणे समोरचे दृश्य बघत बसून राहिली. मागच्या काही महिन्यातले चांगले वाईट दिवस, डायरीत लपवून ठेवलेल्या कबीरच्या आठवणी, ऋषी, मोना, काजल यांच्यासोबतचे अखंड कामात बुडालेले दिवस, हे सारं काही अजून एक गोड आठवण, मैत्रीचा नवा अध्याय बनून सोबत राहणार ही शाश्वती हे त्या शांत थंड वातावरणात तिला उगाच आठवत होतं. ती डोळे मिटून शांत बसून राहिली. मोना आणि कबीरचे हसायचे, गप्पांचे आवाज येत होते. ड्रामा क्वीन, ओठातल्या ओठात पुटपुटत ती म्हणाली. जरा वेळ गेल्यावर शांतता झाल्यासारखी वाटली. मोनाचा आवाज येत नव्हता. ती गॅलरीच्या पुढच्या भागात आली. तिथे मोना नव्हती. कबीर एकटाच रेलिंगला टेकून शांत उभा होता. हातात सिगारेट, मागे तोच गर्द गहिरा मनाला भूल पाडणारा किशोरजींचा स्वर्गीय आवाज, गहरी बंदिश, जबसे तुम संग लागली प्रीत नवेली प्यारे बलमा. त्याची त्या निळाईत विरघळलेली नजर, त्या पार्श्वभूमीवर त्याचा खुलून दिसणारा रुबाबदारपणा. जरा वेळ ती स्वतःला विसरून गेली. तिच्या चाहुलीने तो भानावर आला. त्याच्या हातातली सिगारेट तिने काढून ॲश ट्रेमध्ये विझवून टाकली. तिच्याकडे बघून गोड हसला तो.
मोना कुठे गेली? तिने तुकटपणे विचारलं. ॲक्च्युली तिला तिच्या टीम लीडरचा फोन आला होता. काही काम होतं अर्जंट. मूर्ख मुलगी. मला का नाही सांगितलं? चल मी पण निघते. बाय. ती बाजूने निघून जाणार तसा तिचा हात त्याने पकडला. तिच्या हातात एक कागद होता. तो त्याने वाचायचा प्रयत्न केला. कबीर प्लीज दे इकडे ते. गंगा, यमुना, नर्मदा. अरे काय लिहिते नद्यांविषयी? त्याने आश्चर्याने विचारलं. अरे हुक पॉईंट्स आहेत. समोर या पाण्याला पाहून राहवलं गेलं नाही म्हणून लिहून ठेवते होते. बरं वाचून सांग, किक देतंय का हे पॉईंट्स? ती शांतपणे म्हणाली. त्याची नजर झरझर फिरली. खूप मस्त पॉईंट घेतले यमुना नदीचे सोडून. तो दूरवर नजर लावत म्हणाला. काय रे हे ताजमहलचा पॉईंट लूज झालाय का? हम्म, तसंच काही नाही, पण Yamuna is more than this. तिला स्वतःचे दोन अर्थ आहे आणि दोन भाव. अर्थ दाखवणारी ती एकमेव नदी आहे हे मी वाचलं होतं. म्हणजे? ती विस्मयान विस्मयाने त्याच्याकडे बघत म्हणाली. तिचा फिलॉसॉफर म्हणजे बघ, गंगा, भागीरथी काहीही म्हण, गंगेचे अर्थ बदलत नाही, पण म्हणतात यमुनेला दोन अर्थ आहे, एक प्रेमाचा आणि एक विरहाचा. कालिंदी तिचं दुसरं नाव. नावातच एक खोल काळीमा, दुःख पण विरहाने सजलेलं. राधेच्या कृष्णातला प्रेमातला गोड वि विरह, तिची व्याकुळता, आर्तता जाणवते तिच्यात. तुम्ही विरहात आठवणी तडफडत असतात तेव्हा ते पाणी कालिंदीमय वाटतं. आणि जेव्हा राधेला कृष्णाच्या प्रेमाची जाणीव होते तेव्हा ती त्याला नदीकाठी बोलवते तिचं प्रेम व्यक्त करायला, तेव्हाच ती यमुना असते. कालिंदी आणि यमुना ही प्रेमाची आणि विरहाची दोन्ही प्रतीके एकाच नदीची. हे तू नक्की लिहू शकते. खूप रेफरन्स आहे, तुला सेंड करेन. तो तिच्याकडे बघत हसून म्हणाला. ती भान हरपून त्याच्याकडे बघत होती. कपाळावर तेच मेसी फ्रिंजेस, डोळ्यात रिफ्लेक्ट होणारं सध्या रंग हेझल रंग मिसळून नवीनच रंग दाटते. तिने स्वतःला सावरलं. मी निघते. ती एवढंच बोलली आणि पर्स उचलायला वळली. ऋतूच्या इतक्या महिन्यांनी भेटलो यार, प्लीज नको ना जाऊ, जरा वेळ थांब. बघ आता सनसेट होईलच. Don't miss it. तो दूरवर बोट दाखवत म्हणाला. तिचं लक्ष क्षितिजाकडे गेलं. मावळतीचे रंग त्या निळाशार पाण्यावर तरंगत होते, पण मिसळत नव्हते. हवेच्या झोतासोबत पाण्यावर उठणारे आणि दूरवर पसरत जाणारे आवर्ती तरंग, त्याचा उत्कृष्ट केंद्रबिंदू मावळतीचे गहिरे रंग लॅलेल्या आकाशाशी त्या पानाशी गाठ घालून देण्याची वेडी धडपड करणारं क्षितिजा एक बाजूला असणारं जंगलाचं बेट, त्या पानांची सळसळ, मागे वाऱ्यावर स्वार झालेले स्वर, जबसे तुम संग लगाई प्रीत नवेली. दोघेही मंत्रमुग्ध होऊन ते दृश्य डोळ्यात साठवत होते. ती आज जाणीवपूर्वक जरा दूरच. तिला माहीत होते, तिची प्रत्येक सायंकाळ त्याच्या नावावर आहे. तो असा शेजारी असताना त्याच्यापासून तिने स्वतः तिच्यासाठी निवडलेला हा दुरावा. त्याला मात्र हा आणि असा पुढचा प्रत्येक सूर्यास्त तिच्या डोळ्यात मिटताना बघायचा. दोन्ही जीवांची घालमेल, एकमेकांना यत्किंचितही दुःख पोचायला नको याची धडपड, तिच्यासोबत जगलेला हा अजून एक सूर्यास्त. त्या सूर्यास्ताहून कितीतरी निराळा तो सूर्यास्त आहे की नाही या धुक्यात चाच पाडणारा आजचा सूर्यास्त, दोन्ही हृदयात प्रेम बनून दडदडणारा. त्या दिवशी ती संध्या रंगाशी एकरूप झालेली, तर आज क्षितिजाच्या साक्षीने सागडविडीशी नातं सांगणारी ऋतू. तिचे मोकळे केस वाऱ्यावर स्वार, त्यात कदाचित नदीवरच्या या गारव्याचा थंडगार स्पर्श असेल. त्याची नजर तिच्यावर खिळलेली, तर त्याच्या त्या नजरेने क्षणभर गाठलेली दोघांनाही नको असलेला दुरावा कायम ठेवून ते उभे होते. काय विचार करतेस? बराच वेळ ती हरवल्यासारखी वाटली म्हणून त्याने तिला विचारलं. कबीर, या एवढ्या अथांग जलाशयाच्या काठाला उभं असलेलं हे छोटंसं जंगल या जलाशयाच्या विस्तीर्णपणाला गालबोट तर लावत नाही ना? ती अजूनही त्या दृश्यातच हरवली होती. तिच्या मनात हे अथांग पाणी म्हणजे जणू कबीर स्वतः होता आणि त्याच्या काठाकाठाने उभं असलेलं ते जंगलाचं बेट म्हणजे ती, अगदी एकाकी उभी असलेली. तिच्या या बोलण्याचा जरा जरा संदर्भ जाणून तो हसला. तुला काय माहितीये, तिकडे साऊथ इंडियात नीलगिरी किंवा अनामलाईच्या खोऱ्यात अशीच खूप सुंदर जंगलं आहेत. विस्तीर्ण खोऱ्यांमध्ये बेटासारखी दिसतात. त्यांना खूप सुंदर नावं आहेत. शोला म्हणजे सावलीचं जंगल. मला हे जंगल गालबोट न वाटता तसंच सावलीचं जंगल वाटतंय. त्या जलाशयाचा विसावा देणारा, त्यांच्या पानांच्या सळसळीने ह्या पाण्याला जागत ठेवणारं, त्याच्याकडे असणाऱ्या रानफुलांची त्यांच्यावर पखरण करणारं. प्रत्येक जलाशयाच्या नशिबी कुठे असतं हे सावलीचं जंगल? आता हा जलाशय ह्या शोलापासून वेगळा इमॅजिन करू शकलास का? त्याने हे उत्तर सहज दिलं की त्याला आपल्या प्रश्नात लपलेला मूळ प्रश्नच समजला.
ती त्याच्याकडे बघत राहिली. तू असं काही बोलत असलास की फक्त ऐकत राहावं असं वाटतं. त्याच्या डोळ्यात बघत ती म्हणाली. आणि तू असं बघत असतेस तेव्हा बोलत राहावं वाटतं. जरा तिच्याजवळ येऊन तो हळूच म्हणाला. अजून थोडा वेळ जरी याच्यासोबत थांबले तर मी याच्या ह्या डोळ्यात विरघळून जाईन. ती जरा बेचैन झाली. चल निघते, मोना वाट बघत असेल. ती जरा पुढे गेली. तसं न राहवून त्याने तिला खांद्याला पकडून मागे भिंतीला टेकवले. का इग्नोर करतेस? त्याची उद्विग्न मनस्थिती डोळ्यात वाचता येत होती. कबीर प्लीज. त्याला बाजूला करायचा निष्फळ प्रयत्न करत ती म्हणाली. त्याच्या ताकदीपुढे आपला प्रतिकार शून्य आहे हे तिला माहीत होतं. डोळ्यात लिहिलेलं तुला वाचता येत नाही का? की तसा प्रयत्नच करताच येत नाही? तिचे केस कानामागे सावरून तो हळूच तिच्या कानात बोलला. त्याच्या डोळ्यात तर आर्जव होतीच, पण त्याच्या श्वासांनीही तिला समजवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या परफ्यूमचा सुगंध श्वासात भरून उरला. इतक्या जवळ असण्याने ती क्षणभर नाहीशी झाली होती. पुन्हा त्या समांतर जगात जिथे त्याची सोबत किंबहुना तो हवाहवासा होता. तिची पुन्हा स्वतःची लढाई. ऋतू, हेच तर डायरीच्या पानांना रोज तू सांगत होतीस. कबीरसोबतचं आयुष्य तू तुझ्या स्वप्नात इमॅजिन केलं होतं ना? मग आता का ही बेचैनी? का नाकारतेस हे? का नाकारतेस हे? तू मला विचारते वेदसोबत काय झालं तेच तू कबीरसोबत करणार नाही कशावरून? त्याचा आधीच प्रेमावर विश्वास नाहीये. सेल्फलेस लव्ह ही त्याची फिलॉसॉफी आणि तू तर फिश लव्हचं जिवंत प्रतीक. चंचल, बालिश. तू त्यालाही दुखावशील. तू सगळ्यांना दुखावतेस. तुझ्यासोबत तो कधीच खुश राहणार नाही. त्याला दुखावलेलं चालेल तुला? नाही, अजिबात नाही. तो अजूनही अगदी जवळ. कबीर दूर हो. तिचा हात त्याच्या हातात, बोटं बोटात गुंफलेली. ना माझ्या प्रश्नांना उत्तर दे. तिच्या गालावर हलकेच ओठ टेकवत तो म्हणाला. Kabir please leave me. ती जडावलेल्या आवाजात म्हणाली. Tell me, this is not your halcyon day? Halcyon moment. हा क्यूटसा किंगफिशर टॅटू त्याला विच विचारूया का? त्याच्या प्रश्नांचा अर्थ समजून तिने त्याला पूर्ण ताकदीने निशी बाजूला करण्याचा प्रयत्न केला.
तिचे डोळे डबडबलेले होते. त्याने तिला सोडलं. कबीर, जे तू विचार करतोस तसं काहीच नाही आणि कधी होणारही नाही. भरून आलेले डोळे पुसत ती म्हणाली. एकदा ऐक ना यार. तो तिला विनवत होता. पण पर्स उचलून ती झटक्यात निघून गेली. तिच्या प्रत्येक श्वासाचा हक्क ज्याच्या नावावर करून बसली होती त्याचं प्रेम मान्य करायलाही एक भीती तिच्या मनात घर करून बसली होती. तो तसाच बाहेर बसून होता. कातर वेळ सरून अंधार आलं होतं. डिनरनंतर कॅम्प फायरची तयारी चालू होती. डिनरपासून मोना, ऋषी, काजल तिघेही तिला बोलतं करायचा प्रयत्न करत होते. पण काहीही जुजबी उत्तर देऊन त्यांना टाळत होती. रीमाचा फोन आला म्हणून ती जरा बाजूला गेली. कमी वर्दळ असलेले बेंच बघून ती बसली. ऋत्या, कसं चालू आहे काम? ठीक आहे, ती तुटकपणे म्हणाली. काय गं, काय झालं? इतकी उदास का वाटते? ताई, कबीरसुद्धा इथं आहे. ओ, असं आहे का? ती जरा अडखळत म्हणाली. ताई, हे सगळं खूप विचित्र होतंय गं. तिला हुंदका दाटून आला होता. काय झालं ऋतू? ताई, तो माझ्यात गुंगत चाललाय. ऋतू, तो पहिल्या भेटीपासूनच तुझ्यात गुंतला होता असं नाही वाटत तुला? तिने सरळ विचारलं. ताई, हे ठीक नाहीये. वेदसोबत जे झालं ते मला कबीरसोबत होऊ द्यायचं नाहीये. मी नाहीये गं कुणाच्या प्रेमाच्या लायक. ऋतू, कुठला संदर्भ कुठे लावतेस हे? तुझ्या आणि वेदच्या रिलेशनशिपचे प्रॉब्लेम वेगळे होते बाळा, परिस्थिती वेगळी होती. ती ऋतूला समजवण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करत होती. हो ताई, मान्य आहे. तरीही. तरीही काय ऋतू? तुझं आहे त्याच्यावर प्रेम ना? माहीत नाही. एकतर हो किंवा नाही असतं ऋतू. या माहीत नाहीच्या शब्दाचा अर्थ समोरचा आपल्या सोयीने घेतो. मी तुझंही प्रेम आहे हे समजेन किंबहुना मला हे सुरुवातीपासून वाटत होते. पण तूच नेहमी अमान्य करत होतीस. ताई, माझं अजूनही ठाम मत आहे. माझं नाहीये त्याच्यावर प्रेम. कधी करणार पण नाही. मला तो हक्कच नाहीये. तिने रडत फोन ठेवून दिला. आज प्रोडक्शन युनिटमधल्या मिहीरचा सिंगिंग प्रोग्राम होता. गाण्याच्या अगोदर ऋषी मिहीरला भेटून आला होता. दूर कुठेतरी एकट्या बसलेल्या ऋतूला काजलने ओढून आणलं आणि बळजबरीने शेजारी बसवलं. मोना कबीरला घेऊन आली. ऋतूला कदाचित आवडणार नाही म्हणून त्याने दूर बेंचवर बसणं पसंत केलं. मिहीरने अगोदर लोकप्रिय गाणी म्हणून पूर्ण जमावाला खुश केलं होतं. आता एक शेवटचं गाणं राहिलं होतं. मिहीरने माईक घेतला. त्याला साथ देणारी टीमदेखील रेडी होती. दोस्तों, सज्जाद अली का बेहद खूबसूरत गाना है जो हर दिल को छू जाता है, खासकर जिसका साथी रूठा है, उससे नाराज है, उन लोगों के लिए ये गाना है. अक्सर कहा जाता है खुदा रूठे को तो भी मना कर बात करता है. यार रूठना नहीं चाहिए, वो नाराज है तो जैसे पूरी कायनात नाराज है मुझसे. उसे मनाने के लिए ये प्यारा गाना है. तुम नाराज हो. त्याच्या तरल आवाजात त्याने गायला सुरुवात केली. कबीरने एक एक वाक्य काळजावर वार करतंय, तिला त्याची कैफियत सांगतंय असं वाटत होतं. तर तिने चुरून त्याच्याकडे बघितलं. त्याच्या हातात सिगरेट, एक मग दुसरी, मग अजून. खूप त्रास होतोय त्याला तिच्या या वागण्याचा. तिलाही कळतंय, पण ती स्वतःच्या मतावर ठाम. त्याचे डोळे जडावलेले तिच्याकडे दाद मागतंय. छोड़ो भी गिला हुआ जो हुआ, लहरों की जुबां को समझो, समझो क्या कहती है हवा, तुम नाराज हो मेरे कितने पास हो. मीर जीव ओतून गात होता. सगळ्यांवर भूल पडली होती. गाणं संपलं. सर्वांच्या मनात दाटलेल्या भावनेने, निःशब्द झालेल्या वातावरणाने त्याला योग्य ती दाद दिली. कितीतरी वेळ शब्द हवेत तरंगत असल्यासारखे होते. आता बराच उशीर झाला होता. हळूहळू गर्दी विरळ होत गेली. ऋषी, काजल निरोप घेऊन निघून गेले. निघायचं? मोनाने तिला विचारलं. तिचं लक्ष अजूनही त्याच्याकडेच होतं. तू जा, मी आलेच. एवढं बोलून ती त्याच्याकडे निघाली देखील. ती सरळ जाऊन त्याच्या शेजारी बसली. तो शांत, त्याने कुठलाही प्रतिक्रिया दिली नाही. सिगरेटच्या वासाने त्रास होतोय, खोकला येतोय असंही दाखवलं. त्याने तरीही लक्ष दिलं नाही. तिने त्याच्या हातातून ती सिगरेट ओढली आणि पायाखाली चिरडली. त्याने तिच्याकडे बघितलं. ही नाही पुन्हा दुसरी काढली, लायटरने पेटवली. तिने तीही काढून फेकली. त्याने पुन्हा तेच केल्यावर त्याच्या हातातून लायटर आणि पाकीट दोन्हीही बळजबरीने काढून शेजारच्या डस्टबिनमध्ये टाकला. तो जायला निघाला. ती बसून राहिली. ती उठत नाही बघून तो थांबला. उशीर झालाय, रूमवर जा, शांतपणे तो म्हणाला. तू जा, मला थांबायचंय. एकटी थांबू नकोस प्लीज, उठ ना. ऋतुजा, मला झोप लागतेय. तुला एकटं सोडून नाही जाणार मी, माहितीय तुला. एका अटीवर. काय? पुन्हा स्मोक करायचं नाही. चल, उशीर होतोय. तू उत्तर नाही दिलंस. पुन्हा स्मोक करायचं नाही कबीर.
चल म्हणतोय ना, समजून घे, तो कोरडेपणाने म्हणाला. तिला हसू आलं. आज तोच रूढ खडूस आहे. तिला आश्चर्य वाटलं. ती निघाली तसं तिच्या मागून तोही निघाला. मित्र हो, कथा टाकायला थोडा वेळ झाला, कारण माझी ड्युटी जे अँड केमध्ये असल्याकारणाने मला ड्युटीमधून कथा टाकणं योग्य वाटत नव्हतं आणि नेटवर्कचा पण इश्यू होता, म्हणून आज वेळ मिळाला म्हणून ही कथा पूर्ण करत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.